बातमी येते पुण्यामधून. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील चिंभळी ग्रामपंचायत हद्दीत गट नंबर 200 व 205 मध्ये शाबीर इस्माईल नावाच्या मुस्लिम व्यक्तीकडून इस्लामिक धार्मिक स्थळाच्या व हॉस्पिटल नावाने विनापरवाना मस्जिद, मदरसा, कब्रस्तान, नमाज स्थळाचे मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू करण्यात आले. या ठिकाणी एका पत्र्याचे शेड बनवून तिथे प्रत्येक शुक्रवारी शेकडो मुस्लिम समाजाचे लोक बोलवून या ठिकाणी नमाज देखील होत असल्याचे समोर आले आहे. या विनापरवाना चालू असलेल्या बांधकामाला व इथे होत असलेल्या प्रकाराबाबत स्थानिक ग्रामस्थ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आलाय. याबाबत चिंभळी ग्रामस्थांनी ग्रामसभेत एक ठराव मंजूर करून राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, पुणे नगर नियोजन विकास प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांना कारवाईसाठी निवेदन देण्यात आले आहे. प्रशासनाने या विनापरवाना बांधकामावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
जय श्रीराम. राजगुरुनगर खेड तालुका, त्याच्यामध्ये चिंभळी गाव येतं आपल्या, ते पिंपरी चिंचवडच्या अगदी बाँड्रीला गाव येते. त्या तिथं अनधिकृत मस्जिदीचं दर्ग्याचं काम आहे. म्हणजे त्यांनी आता दर्गा उभारलाच आहे. विषय काय झाला की नेमकं मागच्या 2018 साली हे काम चालू झालं होतं. समस्त ग्रामस्थांनी मिळून त्या PMRDला निवेदन दिलं होतं त्यावेळेस की बाबा हे अनधिकृत बांधकाम चालू आहे, आमची यांना परवानगी नाही आहे, हे बांधकाम थांबवलं पाहिजे. पण त्यावेळेस स्थानिक प्रशासनाने तिथं दुर्लक्ष केलं. काय त्यांचे लागेबांधे असतील त्यांच्या संघ आर्थिक, ते काय आम्ही सांगू शकत नाही. त्यावेळी त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यावेळेस काय ते काम उभं राहिलं. तिथं एक शेड मोठं मारलं. तिथं दर शुक्रवारी बाहेरची लोक येऊन नमाज पडायला येतात. कोण येतं स्थानिकला, तिथलं एक गाव आलंय, त्या गावात एक मुसलमानाचं घर नाहीये, तरी पण तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात मस्जिदीचं काम चालू झालंय. मोठ्या प्रमाणात शुक्रवारचे नमाज पडायला लोक येतात. ते कुठले रोहिंग्या आहे का मुसलमान आहे, कुठले स्थानिक आहे का, ते विचार केला पाहिजे, त्याचं चौकशी झाली पाहिजे. प्रशासन ह्याच्यावर दुर्लक्ष करते. आता आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होते, अनधिकृत बांधकाम चालू आहे. पोलीस प्रशासनाने ते काम तत्काळ थांबवलं, त्यांचा आम्ही आभारच मानतो. पण PMRD असो, या अनधिकृत बांधकामावरती त्यांनी कारवाई केली पाहिजे, कारण त्यांची कसली परवानगी नाहीये त्या बांधकामाची. समस्त ग्रामस्थांनी तिथं
ग्रामसभा.
ग्रामसभा घेऊन तिथं आमची काहीच परवानगी नाही, म्हणजे ग्रामपंचायतीची परवानगी नाही, कसलीच परवानगी नाही. तरी आता मोठं खड्ड्याचं मोठा खड्डा खणला होता त्यांनी, तिथं काम चालू होतं. आता हे काम थांबवलंय, पण हे काम 100% थांबलं पाहिजे. एवढा तिथे इतक्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे की तर स्थानिक एकही मुसलमान आमच्या गावात राहत नाही, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात किती शुक्रवारची लोक बाहेरून कोण येतं काय येतं, स्थानिक लोकांना त्याचा त्रास होतो त्या गोष्टीचा. प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे.
नेमकं याबाबत कोणाकोणाला निवेदनं बजरंग दल असेल किंवा ग्रामस्थ असतील यांच्या वतीने देण्यात आलेले?
ग्रामस्थांनी हे निवेदन मुख्यमंत्री कार्यालयाला पण कळवलेलं आहे, परत आपल्या PMRD ऑफिसला कळवलं आहे, स्थानिक पोलीस प्रशासन असो, आपल्या जिल्हाधिकारी असो, सर्वांना हे निवेदन दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी.
ग्रामस्थांनी मिळून दिलंय ते. त्यातल्या ग्रामसेवकांनी पण PMRD ऑफिसला जाऊन हे निवेदन दिलं की आमची याला परवानगीच नाहीये, यांनी अनधिकृत बांधकाम हे केलं आहे.
हं,
पण आमचा इशारा आहे प्रशासनाला असो की तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करावी.
हं, हं.
याची कारवाई नाही केली तर बजरंग दल येत्या 10 दिवसात मोठं जन आंदोलन उभं करेल. समजा त्या आंदोलनादरम्यान काही गोष्टी घडल्या तिथं, त्याला जबाबदार सगळं प्रशासन असेल.